जी स्त्री या दिवशी केस धुते तिचा पती करोडपती होतो. अशा स्त्रीच्या पतीचे भाग्य उजळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असा कोणता खास दिवस आहे ज्या दिवशी घरातील महिलांनी केस धुतले तर संपूर्ण घर श्रीमंत होते? यासोबत आपण हे देखील जाणून घेणार आहोत की जर महिलांना कोणत्याही विशेष सणाला केस धुता येत नसतील तर त्यावर काय उपाय करू शकता. असे मानले जाते की कुटुंब आणि पुरुषाचे यश त्याच्या घरातील लक्ष्मीवर अवलंबून असते. घरातील लक्ष्मीचे स्वरूप आणि वागणे जर घरच्या लक्ष्मीचे धर्मानुसार असेल तर ती घराला मंदिर बनवते. जर एखादी स्त्री या नियमांचे पालन करते तर तिच्या वागण्यामुळेच त्याचे घर सुंदर आणि विलासी बनते. आपल्या देवी देवतासुद्धा आपल्या श्रेष्ठ अर्ध्यालाच आपली शक्ती मानतात, यात शंका नाही. ज्याप्रमाणे श्री विष्णूंसाठी देवी लक्ष्मी सर्वोच्च आहेत, त्याचप्रमाणे शिव देखील शक्तीशिवाय अपूर्ण आहेत. आपल्या समाजात महिलांना अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती आणि वैभव आणणारी लक्ष्मी मानले जाते. काही नियम असतात, ते जर का पाळले गेले नाही तर स्त्रीला, तिच्या पतीला किंवा घराला, मुलांना त्याचा त्रास होऊ शकतो. परंतु त्याआधी तुम्हाला विनंती आहे की तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम हवा असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. सर्वप्रथम अविवाहित मुलींनी बुधवारी केस कधीही धुवू नयेत आणि विशेषतः ज्या मुलींना लहान भाऊ आहेत त्यांनी केस धुवू नयेत. बुधवारी केस धुणाऱ्या मुलीच्या धाकट्या भावाला त्रास सहन करावा लागतो असे शास्त्रात सांगितले आहे. त्याच्या धाकट्या भावाचे आरोग्य किंवा त्यांच्या आयुष्यात नेहमी काही ना काही समस्या येत असतात, म्हणूनच बुधवारी केस धुवू नका. दुसरे म्हणजे आजचा काळ बदलत आहे, त्यामुळे कोणत्याही शुभ सण, शुभ तिथी किंवा शुभ मुहूर्तावर केस कापण्याचा किंवा धुण्याचा ट्रेंड लोकांमध्ये पडत आहे. पण हिंदू कॅलेंडरनुसार महिलांनी कोणत्याही शुभ तिथीला केस कापू नयेत किंवा ते धुवू नयेत. या सर्व गोष्टी त्यांनी एक दिवस आधी कराव्यात. त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे शुभ मानले जात नाही आणि विशेषतः एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेला केस अजिबात धुवू नयेत, कारण चंद्राचा प्रभाव तुमच्या भाग्यावर नक्की पडू लागतो. तिसरी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास केला असेल तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. जसं की सोमवारी उपवास केला असेल तर त्याच्या एक दिवस आधी केस धुवून तुम्ही शुद्ध व्हाल. उपवासाच्या दिवशी केस कधी धुवू नका आणि जर काही कारणास्तव त्या दिवशी केस धुवावे लागले तर तुम्ही हे उपाय करू शकता. तुम्ही केसांना कच्चे दूध लावून केस धुवू शकता.
चौथी गोष्ट म्हणजे विवाहित महिलांनी गुरुवारी या दिवशी केस धुवू नयेत. त्या दिवशी केवळ महिलांनीच नाही तर पुरुषांनी केस कापू नयेत किंवा धुवू नयेत. शास्त्रानुसार तुम्ही ऐकलेच असेल की गुरुवारी घर पुसून टाकू नये. बृहस्पती हा देवांचा गुरु मानला जातो. असे मानले जाते की गुरुवारी केस धुणे आणि कापल्याने घराचे आरोग्य बिघडते, आजारपण पाठीस लागते, समस्या निर्माण होऊ लागतात, तुमचे ग्रहही त्यांची स्थिती बदलू लागतात. हे सर्व गुरुग्रहामुळे घडते. पाचवी गोष्ट, जर तुम्ही एखाद्या मुलाची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा हवा अशी इच्छा असेल तर त्या महिलांनी शुक्रवारी केस धुतले पाहिजे. सहावी गोष्ट, शनिवार हा शनी महाराजांचा दिवस मानला जातो. या दिवशी केसांना तेल लावू नका आणि केस धुवू नका. त्यामुळे शनीची वाईट नजर तुमच्यावर पडू शकते आणि जर काही कारणास्तव शनिवारी केस धुवावे लागले तर थोडी हळद आणि बेसन मिसळून केसांवर लावा. ते प्रथम आपल्या केसावर घ्या आणि नंतर तुम्ही तुमचे केस धुवू शकता. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही तुमचे केस फक्त शनिवारी धुवायची वेळ अगदीच आवश्यक असेल तरच धुवा, नाही तर या दिवशी केस धुणे नक्कीच टाळा. सातवी गोष्ट, स्त्री असो की पुरुष, केस कापण्यासाठी शुक्रवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुण्यासाठी शुभ मानले जाते, कारण शुक्रवार देवी लक्ष्मीचा वार आहे. म्हणून स्त्रियांनी या दिवशी केसांची स्वच्छता जरूर करा. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. आणखी एक मत असे आहे की विवाहित स्त्रीने सिंदुराने भांग भरून कोणत्याही पूजेत सहभागी होऊ शकते, कारण भरलेला भांग हे विवाहित स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतिनिधित्व करते असे मानले जाते, जे स्वतः देव देखील नाकारू शकत नाहीत. पुरुषांनी नेहमी आंघोळ करून केस धुतल्यानंतरच पूजेत सहभागी व्हावे. तरी विवाहित महिलांनी केस न धुता फक्त सिंदूर लावून देखील ते त्या पूजेमध्ये सहभागी होऊ शकतात. पण मित्रांनो, जेव्हा आपण सिंदुराबद्दल बोलतो तेव्हा हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा त्याचा चुकीचा वापर तुमच्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकतो. मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल तर तुमचा नवरा तुमच्यावर किती प्रेम करतो की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हाताने सिंदूर लावा आणि बघा की थोडा सिंदूर हा तुमच्या नाकावर पडला तर तो तुमच्यावर खूप प्रेम करतो. हो, हे कदाचित फिल्मी वाटेल, पण हे अगदी खरे आहे. नवऱ्याच्या नाकावर सिंदूर पडला तर नवरा पत्नीचे प्रेम आणि आगामी काळ दर्शवते आणि भविष्यातही त्यांचे नाते अधिक घट्ट होते. याशिवाय स्वतःहून सिंदूर लावताना आणि नकळत नाकावर पडल्यास याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या पतीकडून काहीतरी चांगली बातमी मिळणार आहे. स्त्रीसाठी सिंदूर हे तिच्या लग्नाचे प्रतीक आहे. जेव्हा आपण विवाहित स्त्री पाहतो तेव्हा तिच्या कपाळावर सिंदूर नक्कीच लावलेला असावा. विवाहित स्त्री सिंदुराशिवाय अपूर्ण मानली जाते. हिंदू पौराणिक कथांमध्ये सिंदुराला आध्यात्मिक महत्त्व दिले गेले आहे. अनेक वेळा घाई किंवा नकळत स्त्रिया कपाळावर सिंदूर लावतात आणि या चुका करतात.
एक, मान्यतेनुसार जर एखाद्या स्त्रीने मध्यभागीऐवजी काठावर सिंदूर लावला तर तिचा नवरी हा तिच्यापासून दूर राहतो. पती आणि पत्नीमध्ये त्यांच्या दरम्यान परस्पर नात्यात मतभेद कायम राहतात. 2, तुम्हाला हे माहीत असेल की जर एखाद्या स्त्रीने तिच्या प्रार्थनेच्या दरम्यान लांब सिंदूर लावला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील दीर्घ होते. अशा जोडप्याला माता पार्वतीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. तिसरी गोष्ट म्हणजे हिंदू मान्यतेनुसार एखाद्या स्त्रीने केसांमध्ये सिंदूर लपवला तर तिचा नवरा देखील समाजातही तसाच दिसतो आणि पतीला मान सन्मान मिळत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की सिंदूर लांब आणि प्रत्येकाला स्पष्टपणे दिसेल अशा पद्धतीने लावावा. सिंदुराने सजलेली स्त्री सौभाग्य दर्शवते आणि अशा स्त्रीचे सौंदर्य वाढते. तर एखाद्या महिलेने किनाऱ्यावर सिंदूर लावला तर असे मानले जाते की ती आपल्या पतीशी भांडण सुरू करेल आणि पती दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होईल. म्हणून सिंदूर नेहमी कपाळावर मध्यभागी लांबलचक लावावा. कपाळावर सिंदूर लावताना तुमच्या हातून सिंदूर पडला तर ते अशुभ मानले जाते आणि हे तुमच्या नात्यात दरी निर्माण होण्याचे लक्षण आहे. अशा स्थितीत तुम्ही देवी पार्वतीचे ध्यान करून क्षमा मागावी, जेणेकरून वाईट त्रास टाळता येईल. 5, जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात सिंदूर लावलेली स्त्री दिसली तर ते खूप फायदेशीर मानले जाते. यातून आर्थिक फायदा होतो. अशा स्त्रीला स्वप्नात पाहणे हे देखील अतिशय शुभचिन्ह मानले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि